वेळापूर येथे फिरते लोक अदालत व विधी साक्षरता शिबिर उत्साहात संपन्न. सध्या देशात सव्वा चार कोटी प्रकरणे न्याय प्रक्रियेत प्रलंबित आहेत. त्यातील बऱ्याच खटल्यांचे स्वरूप किरकोळ असून ते परस्पर संवाद व सामोपचाराने सोडवता येण्याजोगे आहेत. अशा वादांची सोडवणूक लोक अदालतीच्या माध्यमातून झाल्यास न्यायालयांचा ताण कमी होतो आणि सामान्य नागरिकांना मानसिक व आर्थिक त्रास टाळता येतो, असे मत जिल्हा सत्र न्यायाधीश ए व्ही गुजराती यांनी व्यक्त केले. वेळापूर तालुका निफाड येथे अठ्ठावीस एप्रिल रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, निफाड तालुका विधी सेवा समिती, निफाड वकील संघ व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने फिरत्या लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विधी साक्षरता शिबिरही घेण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. पुढे ते म्हणाले की विधी साक्षरता हे लोकशाहीच्या बळकटीसाठी अत्यंत आवश्यक आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत कायद्याचे ज्ञान पोहोचवणे हे आमचे कर्तव्य आहे. महिलांवरील अत्याचार, खोट्या तक्रारी, आर्थिक गुन्हे, चेक बाउन्स प्रकरणे यासारख्या विषयांवर योग्य मार्गदर्शन मिळाल्यास लोक स्वतः सजग होतील आणि आपल्या हक्कांसाठी ठाम उभे राहतील, असे ते पुढे म्हणाले. कार्यक्रमाची सुरुवात मशाल रॅलीने झाली. पोखरा योजना आणि विधी साक्षरतेबाबत रॅलीद्वारे जनजागृती करण्यात आली. दिवाणी न्यायाधीश एस पी देशपांडे यांनी महिलांवरील अत्याचार, खोट्या तक्रारी आणि मानसिक शारीरिक छळ यावर मार्गदर्शन करत महिलांच्या कायद्याविषयक हक्कांबाबत जागरूकता निर्माण केली. ॲडव्होकेट दिलीप शिंदे यांनी धनादेश कायदा व त्यातील तरतुदींवर माहिती दिली. कृषी विभागाचे मंडळ अधिकारी राहुल धनगर यांनी नानाजी देशमुख पोखरा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या लाभांविषयी माहिती दिली. यावेळी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पासष्ट दिवसात घरकुल पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. अरुण पालवे, विजय पालवे, सोपान विशे, शांताराम कुटे, संतोष शिंदे आणि संतोष घुगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमात सव्यसाची गुरुकुलम आणि प्रताप शिव संस्था यांच्या वतीने मर्दानी खेळांचे सादरीकरण झाले. लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, वकील संघाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कृषी अधिकारी, शिक्षक, अंगणवाडी कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक आणि स्वागत ॲडव्होकेट रामनाथ शिंदे यांनी केले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट शिंदे यांनी, तर समारोप विशाल पालवे यांनी केला. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.